चंदगड लाईव्ह न्यूज या न्यूज पोर्टलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मतदारसंघातून लोकसभेवर आपला प्रतिनिधी निवडून देण्यासाठी निवडणूक आहे. तशी महाराष्ट्रामध्ये एकूण चार राऊंडमध्ये निवडणूक आहे. आपली निवडणूक तेवीस एप्रिलला आहे. देशामध्ये एकूण सहा राऊंड व्हायचे आहेत आणि तेवीस मेला या देशाच्या लोकसभेचे सर्व निकाल जाहीर होऊन पंचवीस मेला या देशाचा नवीन लोकसभा ही स्थापन होणार आहे. तेवीस तारखेला ही जी कोल्हापूर लोकसभेची निवडणूक आहे त्याचा शिवसेना भाजप युतीचा प्रचाराचा नारळ आपण एक आठ दिवसापूर्वी मुरगुडमध्ये फोडला. परंतु संपूर्ण महाराष्ट्राचे उमेदवार आता जवळजवळ नक्की होत आले, भाजपचे झाले, शिवसेनेचे झाले. संजय दादा म्हणाले खरं आहे की फॉर्मॅलिटी घोषित व्हायची राहिली आहे. त्या सगळ्या उमेदवार नक्की झाल्यानंतर एक पूर्ण राज्याची प्रचाराची सभा घ्यायची असते. आपल्या ग्रामीण भाषेत म्हणायचं तर प्रचाराचा नारळ फोडायचा असतो. तो राज्याचा नारळ कोल्हापूरमध्ये फोडण्याचा युतीच्या नेत्यांनी, उद्धवजींनी आणि मुख्यमंत्र्यांनी निर्णय केला. माझा प्रयत्न असा होता की ते कोल्हापूरच्या ऐवजी कुठेतरी नाशिक वगैरे व्हावं. मी म्हटलं रामाचं दर्शन घेऊन आपण नारळ फोडू, कारण इथे घ्यायचं म्हटलं तर ते आम्हाला अर्ध काही करता येत नाही, ते पूर्णच करावं लागतं. आणि त्यामुळे माझा प्रयत्न होता. परंतु मला उद्धवजींनी खूप प्रेमाने समजावून सांगितलं की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची अंबाबाईवर प्रचंड श्रद्धा होती. युतीच्या ज्या ज्या निवडणुका झाल्या, युतीने ज्या ज्या निवडणुका लढवल्या, विधानसभा, लोकसभा, त्या प्रत्येक वेळेला राज्याचा शुभारंभ ते कोल्हापूरला अंबाबाईचं दर्शन घेऊन तिथे प्रचाराचा नारळ फोडायचा. अलीकडच्या काळामध्ये अमितभाई शहांचंही तुम्हाला लक्षात आलं असेल की त्यांची अंबाबाईवर प्रचंड श्रद्धा आहे, त्यांची सासूरवाडी कोल्हापूर आहे. या महिन्यात दोनदा त्यांचं येण्याचं ठरलं आणि सहपरिवार ठरलं, बायको, मुलगा, सून, एक छोटी नात त्यांना झाले, सगळे येणार होते. पण दुर्दैवाने दोन्ही वेळेला कॅन्सल झालं. एकदा त्यांना स्वाईन फ्लू झाला आणि एकदा पुलवामाचा हल्ला झाला. पण परवाही मला दिल्लीमध्ये ज्यावेळेला आमची पार्लमेंटरी बोर्डाची मीटिंग होती तेव्हा भेटले, तेव्हा त्यांनी जवळ बोलून म्हणाले की दादा सारे झंझट में अचानक एक दो घंटे के लिए आना है कोल्हापूर. अशी शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची अंबाबाईवर श्रद्धा होती, अमित भाईंची आहे, आणि त्यामुळे आपण हो म्हटलं. आणि तेवीस एप्रिलला होणाऱ्या या निवडणुकीची येत्या चोवीस तारखेला रविवारी कोल्हापूरच्या तपोवनवर एक प्रचंड मोठी सभा व्हायची. मी म्हणताना तुम्हाला असं म्हटलं की ही सभा मला अर्ध काही करता येते, त्यामुळे खूपच प्रचंड निर्णय केला तर त्या पाच कोटी महिलांना गॅस पोहोचले.
संसार न केलेल्या मोदींनाच महिलेचं दुःख कळलं, संसार न करणाऱ्या मोदींनाच गरोदर स्त्रीचं दुःख कळलं की ज्या वेळेला स्त्री गरोदर राहते त्यावेळेला तिची काळजी घ्यावी लागते, तिला औषधं द्यावी लागतात, चांगलं खाण्यापिणं द्यावं लागतं, प्रामुख्याने शेवटच्या दोन महिन्यात विश्रांती द्यावी लागते तर तिच्या पोटातला गर्भ चांगला वाढतो. म्हणून त्यांनी निर्णय केला की गरोदर स्त्री झाली की तिच्या अकाउंटला पाच हजार रुपये टाकायचे. त्यामुळे ज्यांना महिलांची समस्या कळत नाहीत असं ज्या मोदींवर आरोप झाला त्यांनाच महिलांची दुःख कळली. या देशामध्ये महिला पुढे यावी म्हणून त्यांनी प्रयत्न केला, या देशामधला तरुण पुढे यावासाठी प्रयत्न केला, या देशातला शेतकरी श्रीमंत व्हावा यासाठी प्रयत्न केला. महाराष्ट्रामध्ये जी धरणाची कामं अपुरी होती त्यासाठी चोवीस हजार कोटी रुपये मोदींनी दिले. नाबार्डला सांगितलं की याला चार टक्केच्या व्याजाने पैसे द्या आणि करता करता महाराष्ट्रातली धरणाची कामं पण पूर्ण करत आलो. आपल्या भागातल्या अपुऱ्या धरणांचा, अपुऱ्या पाण्याच्या प्रकल्पांचा उल्लेख संग्रामजीने केला, ते सगळं आपण पूर्ण करत निघालेलो आहोत. उचंगीच्या विषयामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक दोन शेतकरी अडून बसलेत म्हणून अडचण आहे, पण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जमिनीला जमीन नाही दिली तर जमिनीला आम्ही पैसे देऊ हा निर्णय आपण केला आणि त्याप्रमाणे ज्यांना जमीन नको असेल त्यांना त्याची पैसे चांगल्या रकमेचे द्यायला आपण सुरुवात केली. चोवीस हजार कोटी रुपये आपण केंद्रामधून आणले. स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्षांनी महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा पर्यंत बत्तीस लाख हेक्टर जमीन पाण्याखाली आली, पण गेल्या पाच वर्षामध्ये आणखीन आठ लाख हेक्टर जमीन आपण पाण्याखाली आणली. सत्तर वर्षात त्यांनी आणली बत्तीस लाख हेक्टर, चार वर्षात आपण आणली आठ लाख हेक्टर, आता आपण चाळीस लाख हेक्टरवर गेलो.
चंदगडचे अनेक प्रश्न सोडत असताना अर्ज विनंतीच्या पेक्षा आंदोलनाच्या मार्गानं अनेक वेळा इथले निर्णय झाले. आणि म्हणून आज देवणे साहेबांचं वेगळं रूप बघायला मिळालं. आज त्यांनी आपल्याला सगळ्या मागण्या केल्या, नाही तर देवणे साहेबांचं, आमच्या संग्रामदादांचं, शिंत्रे सरांचं आंदोलन आणि आंदोलनात्मक मार्गावर एबीएस सारखा विनाशकारी प्रकल्प इथं हलवला आणि अनेक अशा लहान मोठी गोष्टीमध्ये शासनाकडून न्याय मिळवण्यासाठी आंदोलनात्मक मार्गानं या तालुक्यामध्ये न्याय मिळवण्याचा प्रयत्न केला. आणि या तालुक्याचं जर आपण वैशिष्ट्य बघितलं तर सीमावर्ती भागामध्ये असलेला तालुका, महाराष्ट्राच्या एका टोकामध्ये असलेला तालुका, गोवा आणि कर्नाटकच्या दोन्हीच्या मध्ये असलेला तालुका, आणि या तालुक्यातल्या अगदी बाउंड्रीपासून चालू केलं तर ज्याप्रमाणे गावागावामध्ये कुठल्या देवदेवतांची देवळं असतात त्याच पद्धतीनं गावागावातून शिवछत्रपतींचे पुतळे या चंदगड तालुक्यामध्ये. आणि खऱ्या अर्थानं भगवाचा अभि भगव्याचा अभिमान जर सर्वाधिक कुठं असेल या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तर तो चंदगड तालुक्यात असं म्हटलं चुकीचं होणार. आणि या शिवछत्रपतींना पूजन करणाऱ्या गावागावातील माता भगिनी नागरिक यांना या भगव्याचा सन्मान ठेवण्यासाठी या निवडणुकीमध्ये कष्ट करायची मी इथं आपल्याला आवाहन करण्याची गरज नाही. खऱ्या अर्थानं हा तालुका हा भगवामय तालुका. ज्या ज्यावेळी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येतात त्यावेळी या चंदगडपासून सुरू करतात. महाराष्ट्राच्या टोकाला असलेल्या एका विभागातून सुरुवात करावी ही त्यांची भावना असते. नेसरीचा ज्यावेळी ते आले प्रचंड अशा संख्येनं नेसरीकरांनी त्यांचं स्वागत केलं. आदित्य साहेब ठाकरे आले त्यावेळी सुद्धा त्या सगळ्या विभागातल्या लोकांनी प्रचंड असं स्वागत केलं. आणि मग चंदगडकर खऱ्या अर्थानं शिवसैनिक आहेत याचं प्रत्यंतर अनेक वेळा आलेलं आहे. खऱ्या अर्थानं रोजी रोटीच्या निमित्तानं मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जवळजवळ या मतदारसंघातले तीस ते पस्तीस हजार तरुण या बाहेर आपल्या आपल्या जिल्ह्यात जिल्ह्याच्या बाहेर राहतात. आणि हा तालुका सुजलाम सुफलाम झाला पाहिजे आणि पुन्हा उदरनिर्वाहासाठी पुन्हा एकदा तालुक्याकडे आपण परत आलं पाहिजे या भावभावना तालुक्यातल्या नागरिकांच्या आहेत. आणि मग देवणे साहेबांनी उल्लेख केला, संग्रामदादांनी उल्लेख केल्याप्रमाणे इथं जे सिंचनाचे अपूर्व अपूर्ण प्रकल्प आहेत ते पूर्ण झाले पाहिजे, ही म्हणून ही भावना या त्या सगळ्या तालुक्यावासियांची आहे. आणि मग उत्संगीपासून सरपण आल्यापासून आंबेवळपर्यंत हे सगळे प्रकल्प पूर्ण झाले पाहिजेत या संदर्भात सातत्याची मागणी या सगळ्या नेते मंडळींनी केली. माझ्या माहितीप्रमाणे उचंगी आणि आंबेओहोळसाठी दादांनी आता त्या संदर्भात लक्ष घातलेलं आहे. आणि या सगळ्या हा सगळा तालुका प्रचंड मोठा पर्जन्यमान असलेला तालुका आणि हे पाणी साठवून आपल्या शेतीची प्रगती करायची आणि या निमित्तानं आपल्याला रोजगार निर्मिती करायची आणि या रोजगार निर्मितीतून आपली जी बाहेर गेलेले बांधव आहेत ते परत आपल्या गावाकडे यायचे, अशा पद्धतीचं जर आपलं काम झालं तर खऱ्या अर्थानं आपले सगळे नागरिक आपल्या गावामध्ये येतील असं वातावरण आहे. आणि या पार्श्वभूमीवर ही लोकसभेची निवडणूक होते. या लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार शुभारंभ तपोवन तपोवन मैदानावर चोवीस तारखेला होतोय चार वाजता. आणि या निमित्तानं चंदगड तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनी, चंदगड तालुक्यातील भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते या शुभारंभाला यावेत हे निमंत्रण देण्यासाठी सुद्धा आदरणीय दादा आपल्या समोर आलेले. खरं म्हटलं तर महाराष्ट्राच्या दोन नंबरचे मंत्री, मुख्यमंत्र्यांच्या नंबर नंतरचे कोण मंत्री असतील तर आदरणीय चंद्रकांत दादा. खरं म्हटलं तर मेळाव्याला या हे निमंत्रण द्यायला दादांनी यायची गरज नव्हती, तरी सुद्धा शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन व्हावं आणि मोठ्या ताकदीनं त्या समारंभासाठी ते यावेत म्हणून म्हणून दादा वेळात वेळ काढून या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कालपासून आज आणि सातत्याने या सभा होईपर्यंत ते थांबलेले आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये अनेक घटना घडायला आहेत. महाराष्ट्रामध्ये अनेक लहान मोठे बॉम्बस्फोट, वेगवेगळे लोक आता भारतीय जनता पक्षामध्ये यायला लागलेले आहेत. आणि हे सगळं करण्यामागे जर कोण असेल तर दादांचं डोकं आहे, हे सगळीकडे चुकीचं होणार. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती होणार का नाही या पद्धतीचा एक संभ्रम होता. पण या युतीचे खऱ्या अर्थाने शिल्पकार जर कोण असतील तर आदरणीय दादा आहेत म्हटलं चुकीचं होणार नाही. ज्यावेळी संभ्रम माणसाच्या मनामध्ये होता त्याचवेळी दादांनी जाहीर केलं होतं या महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती होणार, आणि त्या पद्धतीने त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते आज खरं झालं आणि या भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती झालेली आहे.
आणि तो संदेश त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं द्यावा आणि एकत्रितपणानं या निवडणुकीला सामोरं जावं या भावनेनं आजचा हा मेळावा आपण बोलवला. अतिशय मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहिला. सुरुवातीला हळवणकर साहेबांना वाटलं की जोश दिसत नाही, पण काल धुळवड झालेली आहे, धुळवडचं अजून मटण पचायचं आहे आणि मग हळूहळू हळू लोक आली. पण आल्यानंतर निश्चितपणानं जोश सगळ्यांच्या मनामध्ये लक्षात आलं. आणि मागच्या लोकसभेचा जर उल्लेख केला लाख चौऱ्याहत्तर हजार मतं मिळाली. यामध्ये सर्वाधिक मतं जर मला कुठे मिळाली असेल ती चंदगड तालुक्यात मिळाली, जवळजवळ एकोणीस हजार मतांचं लीड त्यामध्ये मिळालं. खरं म्हटलं तर संग्रामदादा कुपेकर ज्यावेळी शिवसेनेमध्ये नव्हते, ते नंतर विधानसभेला उभारले, ते जरी आमच्यावर असते तर त्या लोकसभेला माझा विजय झाला असता. व्यासपीठावर असलेले आमचे रमेशरावजी रेडेकर साहेब असतील, गोपाल गोपाळरावजी पाटील साहेब असतील आणि सगळे भारतीय जनता पक्षाचे दिग्गज मंडळी ही जर ती त्यावेळी होती, पण आज जे त्यांचं सगळं एकूण कार्य आहे त्या पाच वर्षापूर्वी शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता ही महाराष्ट्रामध्ये नव्हती, देशामध्ये नव्हती. आणि मग मागच्या मागच्या पाच वर्षामध्ये पुलाखालनं बरंच पाणी गेलेलं आहे. या पाच वर्षामध्ये आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये झंझावाती काम झालेलं आहे. आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये झंझावाती काम झालेलं आहे आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा देशामध्ये प्रचंड असं काम झालेलं आहे. त्यामुळे आम्ही सगळी मंडळी राजगोळी बघायला गेलो, काय काय प्रगती झाली. तिथे गेल्यानंतर सांगितलं एक रुपयाचं सुद्धा काम खासदारांनी केलं नाही. म्हणजे बऱ्या वारंवार आले तर असतील आराखडा करायला, पाच वर्षामध्ये ते आले नाहीत अशा पद्धतीने त्यांनी लोकांना सांगितलं. आणि मग मागच्या निवडणुकीमध्ये घोषणा होती, कुठेही जा काय कुठेही होडक पुन्हा महाडिक, आणि या पाच वर्षामध्ये बघतोय कुठं बी होडक आणि सापडणार नाही महाडिक, अशा पद्धतीने या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वातावरण चालू झालं आहे. आणि ते वातावरण करत असताना एका जनतेने केलेलं नाही, हे वातावरण त्यांनी स्वतः केलेलं आहे. पाच वर्षामध्ये त्यांनी संपर्क ठेवला नाही, पाच वर्षामध्ये ग्रामीण भागातल्या समस्या समजून घेतल्या नाहीत. आणि म्हणून या निवडणुकीला आपल्या सामोरं जात असताना खरं म्हटलं तर हा निमंत्रण देण्याचा मेळावा आहे. आणि मी अधिक काय बोलत नाही, दादांनी स्पष्ट सूचना केली आहे या निवडणुकीमध्ये व्यक्तिगत टीका टीका टिप्पणीमध्ये आपण लक्ष घालू नका. या या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं देशाची धोरणं, राज्याची धोरणं, भारतीय जनता पक्षाने युतीचं शिवसेनेचं जी धोरणं आहेत या धोरणांच्यावर उमेदवारांना बोला अशा पद्धतीने सूचना केली आहे. फक्त आजच्या दिवस मी बोलू शकतो कारण माझी अधिकृत घोषणा अजून दादा केलेली नाही, उद्या बहुतेक होईल. आणि म्हणून उद्यापासून मी माझ्यावर संयम ठेवीन आणि उद्यापासून या कोल्हापूर जिल्ह्याचा विकासाचा आराखडा, युतीची धोरणं किंवा देशाची धोरणं या संदर्भातच मी बोलेन. पण तत्पूर्वी लोकांना या चंदगड तालुक्याची जी ताकद आहे, मतांची ताकद निश्चितपणानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक मतदारसंघामध्ये जाताना जाणवतंय की यावेळी शिवसेनेचा जो मला उमेदवार पण देणार आहे निश्चितपणाने विजयी होणार अशा पद्धतीचे एक चांगलं वातावरण आहे. आणि त्यामध्ये चंदगडकर हे अधिक अधिक ताकदीची भूमिका घेतील ही निश्चितपणाने मला जाणीव आहे.